लोकांचाही आपण मोठ्या प्रमाणात करमाळा तालुक्यामध्ये संपर्क ठेवला होता आणि छत्तीस गावाची खास करून मदार आपल्यावर होती. काय सांगा?
हो हो नक्कीच छत्तीस गावातील जनतेने आम्हाला पूर्णपणे आबांना पूर्णपणे ताकदीनिशी पाठीशी उभा राहून साथ दिली. आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय मोहिते पाटील घराणा असेल, जयवंतराव जगताप साहेब असतील, सावंत घराणा असेल आणि बीडी बाप्पा असतील, यांचं शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, या सर्वच वंचित असेल, या सर्वच कार्यकर्ते सर्व ग- पक्षाच्या गटाच्या कार्यकर्त्यांनी आबांना खांद्यावर घेऊन आबांना निवडून आणण्याचं काम केलं.
हा हा विजय कुठेतरी आता एकतर्फी झालेला दिसून येतोय.
हा
एकतर्फी झालेला दिसून येतोय. एकतर्फी होईल वाटलं होतं का असं आटातटीची लढत होईल वाटलं होतं?
नक्कीच एकतर्फी होईल असं वाटलं होतं, कारण हा तीन हजार कोटीचा जो खोटा विकास जनतेसमोर दाखवण्याचं काम त्यांनी केलं होतं, हे लोकांनी त्यांना त्यांच्या मतातून दाखवून त्यांची जागा दिली.
छत्तीस गावातून सुद्धा कुठेतरी आबांना ह्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात पसंती मिळेल दिसून येते आणि त्या ठिकाणी आपण पहिल्यापासून त्या ठिकाणी ठाण मांडून होता.
नक्कीच. हो हो मी तिथं एकदम इलेक्शन लागल्यापासून एक ते दीड महिना ठाण मांडून होतो. तिथील जे बोगस मतदान होतं ते प्रामुख्याने आम्ही थांबवलं. जे ते बोगस एक अं, दडपशाही तिथं राजकारण होतं ते तिथून आम्ही काढलं आणि अभिजित पाटील असतील आणि नारायणाबा पाटील असतील यांच्या हातून पवार साहेबांच्या आशीर्वादाने, माढा मोहिते पाटील साहेबांच्या आशीर्वादाने माढा आणि करमाळा जनतेला छत्तीसगाव जोडलेला जर स्वातंत्र्य दिवस आज साजरा करत आहे.
धन्यवाद.